विविध शासकीय कार्यालयातील कामकाजाचा दर्जा वृद्धिंगत व्हावा, प्रशासकीय कामकाज गतिमान व्हावं तसेच प्रशासकीय कामकाजामध्ये सुसूत्रता यावी यासाठी माननीय मुख्यमंत्री मुंबई यांचे संकल्पनेतील शंभर दिवस कृती आराखडा योजना संपूर्ण राज्यभर राबवण्यात येते. सदर योजना सांगली जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे राबवण्याबाबत माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यास आदेश दिले होते. माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय श्रीमती ऋतू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली तसेच माननीय श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी शंभर दिवस कृती आराखडा ही संकल्पना प्रभावीपणे राबवण्यासाठी कारवाई करीत मुद्देमाल निर्गती या प्रवर्गाखाली कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या पथकाने कार्यवाही करीत सतत पाठपुरावा करून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे गुन्हा नंबर एकशे बावीस दोन हजार बावीस भादवीस कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी या गुन्ह्यातील आरोपी यांच्याकडून तपासादरम्यान जप्त केलेले एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे एकतीस पूर्णांक सातशे साठ ग्रॅम वजनाचे एक सोन्याचं मंगळसूत्र माननीय न्यायालयाकडून आदेश पारित करून घेऊन सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे संगीता बंडू चौगुले, राहणार विद्यानगर मिरज यांना परत करून माननीय मुख्यमंत्री सो महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस कृती आराखडा योजनेची प्रभावी अंमलबजावणी केली.